नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश राठोड, संचालक RATHOD MPSC ACADEMY Nanded. तुमचं सर्वांचं सर्वात प्रथम RATHOD MPSC ACADEMYच्या परिवारामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण दोन हजार चौदापासून या नांदेड शहरामध्ये एम पी एस सीची तयारी करणारे तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आपण ऑफलाईनची अकॅडमी व ऑनलाईन अकॅडमी या दोन्ही स्वरूपामध्ये नांदेडमध्ये ही अकॅडमी आपण स्थापन केलेली आहे. आजपर्यंत या अकॅडमीमधून हजारो विद्यार्थी प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. आज आपण या ठिकाणी नांदेड शहरामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी एक अकॅडमी स्थापन केलेली आहे, ज्या अकॅडमीमध्ये आता सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला राहण्याची सुविधा, त्याचबरोबर जेवण, नाश्ता, चहा, पाणी, डिजिटल क्लासरूम तसेच स्टडी बुक्स, जे काही तुम्हाला अभ्यासासाठी जे साहित्य लागतात त्या सर्व सुविधा आपण एकाच इमारतीमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. आता इथून पुढे विद्यार्थ्यांना कुठेही मोठ्या शहरामध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची गरज नाहीये, कारण आपण सर्व सुविधा आता नांदेडमध्ये उपलब्ध करून देत आहोत. या संधीचा फायदा आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावं अशी अपेक्षा ही RATHOD MPSC ACADEMY परिवार तुमच्याकडून करतं, कारण या ठिकाणी तुम्हाला सर्व पदांची तयारी एकाच ठिकाणी करून घेतली जाते. मग ती सरळ सेवा असो की एम पी एस सी असो की यू पी एस सीचा फाउंडेशन कोर्स असो, सुरुवात करत आहे, ज्यामध्ये एम पी एस सी आणि यू पी एस सीची अगदी बेसिकपासून तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच इतर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही परीक्ष स्पर्धा परीक्षा होतात त्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आपण एकाच कोर्समधून परिपूर्ण करू शकतो, ज्यामध्ये तुम्हाला एम पी एस सीमध्ये P S I, S T असो की राज्यसेवेमध्ये डेप्युटी कलेक्टर, डी वाय एस पी पदांची तयारी असो, अकॅडमीमध्ये आपल्या एकाच इमारतीमध्ये सर्व सुविधांयुक्त एकाच ठिकाणी आपण येथून पुढं करून घेणार आहोत. धन्यवाद.